भव्य सोहळ्यात पंचावन्न फूट हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, घोडे, उंट, वाद्यांचा जल्लोष, महिला व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. गावात काल अत्यंत भव्य आणि ऐतिहासिक असा धार्मिक सोहळा पार पडला. पंचावन्न फुटी हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात करण्यात आली. सुरेश हारगे सावकार यांचे स्वप्न सत्यात उतरले. सकाळपासूनच गावात ढोल, ताशे, लेझिम पथक, घोडे आणि उंटांच्या मिरवणुकीने वातावरण उत्साहपूर्ण झाले होते. विविध वाद्यांच्या निनादात मूर्तीची भव्य मिरवणूक निघाली, ज्यात महिला मंडळांनी कळस घेऊन मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गावातील रस्ते फुलांनी आणि पताकांनी सजवण्यात आले होते. तरीही नागरिकांनीही मोठ्या श्रद्धेने सोहळ्यात सहभाग नोंदवला. याप्रसंगी खासदार विशाल पाटील यांनी उपस्थित राहून मूर्तीचे दर्शन घेतले व भक्तांना शुभेच्छा दिल्या. आमदार इद्रिस नायकवडी आणि आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी देखील भेट देऊन आयोजकांचे अभिनंदन केले. संपूर्ण गावात या सोहळ्यामुळे धार्मिक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा या गावाच्या इतिहासातील एक अविस्मरणीय दिवस ठरला असून नागरिकांनी एकमताने म्हटले की असा सोहळा यापूर्वी कधीच पाहिला नव्हता.